आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
दापोली येथे भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोली संस्कार विभागाच्या वतीने वर्षावास प्रवचन मालिकेचे ७वे पुष्प धम्ममय वातावरणात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा दापोली अंतर्गत ग्रामशाखा कुंभवे येथे वर्षावास प्रवचन मालिकेचे ७वे पुष्प गुंफण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बौद्ध महासभा तालुका दापोली संस्कार विभाग उपाध्यक्ष आयुष्यमान साहिलजी घाडगे हे होते, तर कार्यक्रमाला प्रवचनकार म्हणून भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रत्नागिरीचे सरचिटणीस आदरणीय NB Kadam गुरुजी लाभले होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कौस्तुभ कासारे यांनी केले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोलीचे अध्यक्ष अनिलजी घाडगे, कोषाध्यक्ष आनंदजी जाधव, हिशोब तपासनीस कासारे गुरुजी, जिल्हा संघटक संदीप धोत्रे, संस्कार विभाग सचिव आतिशजी घाडगे, संरक्षण विभाग उपाध्यक्ष दीपक धोत्रे, वंचित बहुजन आघाडी उत्तर रत्नागिरी जिल्हा सचिव संदेश मोरे सर, तालुका अध्यक्ष पवन धोत्रे, भोमंडी शाखेतील सुधाकरजी घाडगे, तालुका संघटक तानाजी जाधव, तसेच सुरेश कांबळे, अमोल धोत्रे, मंगेश धोत्रे, वसंत शिर्के, संतोष धोत्रे आणि नरेश जाधव, महेंद्र जाधव, राज घाडगे, सुमेध पवार, प्रणव पवार यासोबतच स्थानिक शाखेतील व पदाधिकारी, उपासक, उपासिका, बालक बालिका उपस्थित होते. पराभव सुद्ध या विषयावर सखोल आणि प्रभावी मार्गदर्शन प्रवचनकार आदरणीय कदम गुरुजी यांनी केले. त्यानंतर मान्यवरांची शुभेच्छापर मनोगते आणि अध्यक्षीय मनोगत झाल्यानंतर स्थानिक शाखेच्या वतीनं आभार प्रदर्शन होऊन कार्यक्रम संपन्न झाला.